नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. येरमाळा परिसरात तूफान वादळी वारा व पावसामुळे तडाखा, लाखो रुपयांचं नुकसान. हॉटेल प्रतीकसह अनेक ठिकाणचे पत्रे उडाले. तारा तुटल्यानं वीज पुरवठा खंडित, संपूर्ण गाव अंधारात. आमदार कैलास पाटील भेट देऊन पाहणी करणार. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. पुरी भाजी, वडाभाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. तूफान वादळी वारा व पावसामुळे कळंब तालुक्यातील येरमाळा येथे हाहाकार उडाला असून शनिवार दिनांक 25 मे रोजी संध्याकाळी झालेल्या वादळी वाऱ्यानं हॉटेल प्रतीक भुईसपाट झालं, तर अनेक घरांवरील पत्रे उडून गेली आहेत. वादळी वाऱ्यानं तारा तुटल्यानं वीज पुरवठा खंडित झाला असल्यानं संपूर्ण गाव अंधारात बुडालं आहे. कळंब रोडवरील राजेंद्र टेकाळे यांचे हॉटेल प्रतीक वादळी वाऱ्यामुळे पूर्ण भुईसपाट झाले, तर अनेक ठिकाणचे पत्रे उडाल्यानं मोठे नुकसान झाले आहे. आमदार कैलास पाटील हे सकाळी येरमाळा येथे भेट देऊन नुकसानीची पाहणी करणार असल्याची माहिती नितीन बारकुल यांनी दिली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.